मित्रांनो, unknown farmer one nine six nine या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. झूम करण्याचा प्रयत्न करू मित्रांनो, उन्हाळा लागला आहे आणि याला छानशी अशी पालवी फुटली आहे. मित्रांनो कमेंट करा हे कुठलं झाड आहे. तुम्ही बघू शकता की किती मस्त, आणि याची सावली इकडे आपण सावली त्याचा बघण्याचा प्रयत्न करू. हे एक झाड आहे आणि तसंच दुसरं झाड इकडे आहे. इकडे तुम्ही बघू शकता की झूम करू, लगेच कमेंट करा. तर मित्रांनो सांगा पटकन कुठलं झाड आहे. तर तोपर्यंत तुम्हाला ह्या झाडाची पूर्ण हिस्ट्री सांगतो. मित्रांनो हे झाड, हे रोपटं साधारणतः एवढ्या हाईटचं रोपटं होतं तेव्हा आपण त्याला लावलं आणि त्याचा बुंदा फक्त एवढासा होता असा. जेव्हा लावलं त्याला दोन वर्ष सतत आपण उन्हाळ्याला पाणी दिलं, पावसाळ्याचं एवढं पाणी द्यायचं काम पडत नाही. आणि आज तुम्ही बघू शकता की आज त्यांना असं मस्त सावली आणि येत्या म्हणजे पावसाळ्यामध्ये याला छानसे असे काळे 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 शार जांभूळ लागणार आहे. मित्रांनो जांभूळ खायला या. तर मित्रांनो हे साधारणतः चार ते पाच वर्षाचं झाड आहे. आता हे जांभळाचं झाड गावठी आहे, गावरान आहे. त्याचे फळं पण तुम्हाला एवढं एवढंच पाहायला मिळतील, परंतु ते इतके गोड असतात की बोलायचं काम नाही. आणि या मोसममध्ये त्याला लागतील अशी आपण आशा पकडू, कारण एक पाच वर्ष झाले या झाडाला लावून आणि यावर्षी त्याचा असा बहर दिसतोय. छान पद्धतीने आपण त्याची कटाई केली आणि वरती असं जाऊ दिलं. आपले किती कामं होत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एक म्हणजे तुम्हाला बसण्यासाठी पूर्ण अशी सावली झाली, दुसरी म्हणजे तुम्हाला जनावरं जर बांधायची असली तर तुम्ही आता याच्या बुंद्याला जनावरं बांधू शकता, जनावरांना पण सावली होती. तिसरी गोष्ट, आपण हे पाईप, शेतकऱ्यांची हेच मोठी अडचण आहे की हे पाईप नेमके करावे काय, कारण जर हे असे वरती बांधले नाही तर आपल्याला उंदीर आणि घूस प्रचंड त्रास देतो आणि म्हणजे कतरतात. तुम्हाला आता याचं एक्झाम्पलही दाखवतो की त्यांनी कसे कुरतडले त्याला, म्हणजे मोठे मोठे असे छिद्र पाडून ठेवतायत. ते एक आपला भाग वाचला. त्यानंतर हे बघा इकडे हे एवढे असे जाड त्याला खाली ठेवले होते हे पाईप, त्याच्यामुळे याला असे छिद्रे पाडून ठेवले त्यांनी उंदरांनी, आणि हे बुजत नाही. मग इथं कट करावा लागतो आणि आपला वेगवेगळे म्हणजे त्याचे पीसेस करावं लागतात. असो, हे दोन झाडे मि- झाले मित्रांनो, यावर्षी याला मस्तपैकी फळ लागतील. आणि याचबरोबर आता हे जांभळाचे झाड आहे. आता आयुर्वेदिक जांभळाचे झाडाची भरपूर फायदे आहेत. तुम्हाला माहिती आहे का की याचे पान शुगर झालेल्या लोकांनी याचे पानं जर रोज एक खाल्लं तर याच्यात म्हणजे त्यांना शुगर बरी होते. एक याचं सायंटिफिक कारण आहे. असो, त्याचबरोबर आपण आता जे हे गावरान जांभूळ तुम्हाला दाखवले, आता तुम्ही याचे पानं पण बघू शकता की एक मिनिट, याचं पान बघू शकता, याचे पानं, अ, लहान आहे आणि याचे जांभळ साधारणतः एवढंच राहील छोटंसं. परंतु आपण एक राय जामून म्हणून जांभूळ आहे, जे की हायब्रिड जांभूळ आहे. त्याच्याकडे आपण जाऊ. तुम्हाला मी ते हायब्रिड जांभूळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडे आपला सारा वाडा पसारा आणि आपण ते राय जामून बघू, म्हणजे जाड जामून. इकडे हे बघू शकता मित्रांनो, हे छोटंसं झाड झालं आहे, परंतु याचे पानं मोठे आहे. लहानपणापासून याचे पानं मोठे आहे आणि साधारणतः आता हे दोन वर्षामध्ये याला फळ लागतील. पण याचं जांभूळ मित्रांनो एवढं असं जांभूळ राहील. जेव्हा ते येईल तोही व्हिडिओ तुम्हाला टाकेल. तोपर्यंत मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. अजून काही आयुर्वेदिक जर फायदे असतील याच्या पानांचे किंवा याच्या बियांचे तर तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर आपण नवनवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासमोर येऊच. झाडे लावा, झाडे लगवा, जगवा.